विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर udhav thakre यांचा ठाण्यात मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये udhav thakre यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. यानंतर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष पाहायला मिळाला. हा मेळावा संपल्यानंतर udhav thakre यांना मोठा झटका बसला आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या अनिताबाई बिर्जे यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला आहे. Eknath Shinde यांनी अनिताबाई बिर्जे यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे. अनिताबाई बिर्जे यांनी शिवसेनेच्या जडणघडणीच्या काळात महिलांची आघाडी तळागाळात पोहोचवली. दिघे साहेबांचा वारसा Eknath Shinde चांगल्या प्रकारे पुढे नेत आहे हे पटल्यामुळे Eknath Shinde यांच्या गटात प्रवेश केला असल्याचं त्यांनी सांगितलं. अनिताबाई बिर्जे यांच्या शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे शिंदे गटाची ताकद वाढणार आहे, तर ठाकरे गटाची ताकद खूप जास्त कमी होणार आहे. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.